पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली गेली 10 वर्ष सर्वच क्षेत्रात देशाची प्रगती वेगानं सुरू आहे. याचबरोबर मोदी देशाचं संविधान मजबूत करत आहेत, अशी प्रतिक्रिया केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी व्यक्त केली. आज Kolhapur आत पत्रकारांशी ते बोलत होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराशी एकनिष्ठ राहून या देशाचं संविधान मजबूत करण्याचा प्रयत्न नरेंद्र मोदींचा आहे. नरेंद्र मोदी यांनी बाबासाहेबांची अनेक स्मारकाची कामं अपूर्ण केलेली आहेत आणि देशाच्या खालच्या घटकाला, खालच्या माणसाला न्याय, आर्थिक न्याय दिला पाहिजे, सामाजिक न्याय दिला पाहिजे, ही भूमिका त्यांची आहे. त्यामुळे रिपब्लिकन पक्ष देशामध्ये NDA सोबत आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीसोबत आहे.
वारसा हक्कानं मिळालेल्या संपत्तीमधील 55% संपत्ती देशाकडे हस्तांतरित करावी, अशी सूचना दिवंगत पंतप्रधान राजीव गांधी यांचे सल्लागार सॅम पित्रोदा यांनी केली आहे. त्यांची ही सूचना म्हणजे काँग्रेस पक्षाचं देशाला लुटणारं धोरण आहे, अशा शब्दात रामदास आठवले यांनी काँग्रेसवर टीका केली.
काँग्रेस पक्षाची नीती जी आहे ही नीती लुटण्याची नीती आहे. त्यामुळे लुटारूंना या निवडणुकीमध्ये प्रचंड मतांनी पराभूत करणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्यासाठी माझा रिपब्लिकन पक्ष हा ताकदीनं नरेंद्र मोदींच्या पाठीशी उभा आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या Kolhapur आतील आजच्या सभेमुळे खासदार संजय मंडलिक आणि धैर्यशील माने हे महायुतीचे दोन्ही उमेदवार विजयी होतील, असा विश्वास नामदार रामदास आठवले यांनी व्यक्त केला.